गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणि केकडे व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि अचानक आमचं आहे ना ट्रेनचं तिकीट कन्फर्म नाही झालं, त्याच्यामुळे फ्लाईटचं केलेले. तर तीच निघण्याची तयारी चालू आहे. आता इथून मुंबईपासून केलेले, तर बॅग वगैरे पॅक केल्या होत्या आधीच मी. तर आता पूर्ण सगळं खोलून दोन तीन वेळा पॅक करून झाले, कारण पंधरा किलोचं लगेज अलाउड असते फ्लाईटमध्ये म्हणून. आणि काल रात्री आलो आम्ही कुर्डवाडीला, गावाकडे गेलो होतो. तर चला तर मग इथून पुढचा आमचा प्रवास कसा होईल तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर. म्हणजे प्रतीक्षाची चाललेली स्वयंपाकाची तयारी, तर तिने मटकीची भाजी त्याच्यानंतर चपात्या वगैरे करून दिलेल्या त्यामध्ये पॅक करून. आता जिथं थांबल गाडी तिथं मग जेवण वगैरे करू आम्ही. काय झालं तिला? तर इथं हर्षूचं चाललं होतं रडायचं, कारण आजोबा चालले म्हणून ते रडत होता हर्षू, आणि आजोबा पण तिकडे त्याचे रडायला लागले, मग तर जास्तच रडत होता हर्षू, म्हणून मी तिथं आवाज तुम्हाला दाखवला, थोडासाच व्हिडिओ शूट केला होता. त्याच्यानंतर मग भैयाने आम्हाला ना टेंभुर्णीत आणून सोडलं. येण्याचा प्रवास होता तर ह्या वेळेस आमचं हे झालं भरपूर, म्हणजे गाडीच एकतर लवकर भेटेना, एकतर पहिली जी ट्रेन होती आमची कुर्डवाडीतून तर तीच म्हणजे कन्फर्म तिकीट झाले नाहीत, त्याच्यामुळं मग आम्हाला आहे ना फ्लाईटची तिकीटं करावी लागली. आणि मग म्हटलं मुंबईला कसं जायचं, तर मुंबईचं आम्ही लोकमान्य टिळक टर्मिनलच्या त्या गाडीचं तिकीट केलं होतं, तर ती पण गाडी पाच तास लेट होती. म्हटलं मग एअरपोर्टला जायला आम्हाला उशीर होईल म्हणून मग आम्ही ना बसने आलो. तर मग म्हटलं कुर्डवाडीत गेलो स्टँडवरती, तर तिथं काही बस भेटल्याच नाहीत. मग तिथून भैया म्हटलं टेंभुर्णीला सोडतो, कारण टेंभुर्णीकडं कसं सोलापूरकडून आलेल्या पण बस वगैरे असतात. मग भेटली लगेच आम्हाला बस. गेलो स्टे स्टँडवरती टेंभुर्णीच्या की लगेच गाडी लागलेली होती, त्यामध्ये बसलो आणि मग पुण्यापर्यंत होती स्वारगेटपर्यंत. तर मग गेलो तिथून स्वारगेटपर्यंत आणि त्याच्यानंतर मग स्वारगेटला तिथे उतरल्यानंतर मग मुंबईकडे जाणाऱ्या बसमध्ये एअरपोर्टला जवळ कोणतं स्टेशन म्हणजे बस स्टँड पडते त्याच्यानुसार मग दादर बस स्टँड जवळ पडत होतं, तर तिथे लगेच लागलेली होती गाडी. पण तिथे स्टँडवरती तर तुम्हाला माहितीच आहे की असं लाईनने तिकीट घ्यावं लागतं शिवशाही वगैरे त्या गाड्यांचं. तर मग तिथंच थांबलो, एक तास गेला तिथं. त्याच्यानंतर मग दोन वाजता तिथून गाडी होती, तर तिथून मग निघालो आम्ही मुंबईला जाण्यासाठी. तर हा सगळा तुम्हाला दिसतोय, तर हा पु पुढचा जो परिसर आहे तो लोणावळ्याच्या तिथला आहे. तर लोणावळ्यात येऊन पोहोचलो आम्ही. त्याच्यानंतर मग लोणावळ्याच्या पुढे गेल्यानंतर थोडंसं बस थांबली होती नाश्त्याला वगैरे, तर तिथंच मग जेवण वगैरे केलं आम्ही.
आणि पुण्यात पण मुलांना थोडंसं जेवायला दिलं होतं, चपाती भाजी घरची आणलेले ते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण आहे ना इथं लोणावळ्याच्या पुढं आल्यानंतर जिथं बस थांबते पंधरा मिनिट, तर तिथं केलं, छान जेवण वगैरे झालं. तर यावेळेसचा प्रवास म्हणजे असं नको नको झाला होता. आता परत यायचं म्हटलं तर अंगावर काटाच येते की आता यायचं का नको सुट्टीला, कारण जर वेळेस जाताना असलीच फजिती होती. तर असं बघा आमचा बसचा पण प्रवास झाला. त्याच्यानंतर मग रात्री आता बारा वाजता फ्लाईट आहे, तर फर्स्ट टाईम फ्लाईटने चाललं आहे, तर तो पण एक्सपिरियन्स असा वेगळाच आहे. आणि हे पण खंत वाटते की एवढं सगळं सामान मी घेतलं होतं बॅगेमध्ये, जसं की लोणचं वगैरे, काळं तिखट, लाल मिरची पावडर वगैरे, तर ते काही फ्लाईटमध्ये अलाउड नसते, लाल तिखट आपलं किंवा मिरची पावडर ते, तर लोणचं वगैरे तर सगळं काढून ठेवलं. त्याचं मला वाईट वाटत होतं की म्हणजे ते आपल्याला नंतर घेऊन जाता येणार नाही म्हणून. आणि बाकीचं मग थोडं थोडं पापड्या कुरड्या ते जे होतं तर ते घेऊन गेले मी. आणि ज पंधरा किलोचंच मोठ्या बॅगमध्ये आणि सात किलो बारक्या बॅगमध्ये. तर तीन चार वेळा बॅग पण पॅक करायची झाली. आधी दोन मोठ्या मोठ्या बॅगी केल्या होत्या मी, तर फौजी म्हणले की नको एकच बॅग कर, कारण लांबचा प्रवास आहे, सारखं उच उतर आणि चढ आहे, बस पण बदलत बदलत जायचे, म्हणून फक्त आहे ना एक सॅक एक आणि मोठी ट्रॉली बॅग एक, अशा दोन बॅगच ठेवल्या होत्या मी. तर आता येऊन पोचले आम्ही मुंबईच्या जवळच. तर ब्रिजमधनं जाताना आहे ना हर्षूला मज्जा वाटत होती, तर तो बघत होता
बोगद्यामधून जाताना.
त्यालाच बघा कसं मी विचार करत होते की डोंगर सगळे फोडून कसा रस्ता वगैरे तयार केलेला आहे सगळा मोठा, तर तेच बघायचं चाललेलं होतं माझं. आणि इशू पण बघत होती, कारण आता जसं कळायला लागलं इशूला तसं तिचा बसचा प्रवास होता. आणि हर्षू तर आता दीड वर्षाचाच आहे, तर पहिल्यांदा तो पण फ्लाईटचा प्रवास करणार आहे, तर त्याच्यासाठी तर किती हे म्हणावं लागलं. आम्ही आता एवढे मोठे झालं, त्याच्यानंतर आता आम्ही पहिल्यांदा फ्लाईटने जाणार आहोत, तर एक्साइटमेंट तर आहेच. चला मग पुढचा व्लॉग आहे ना तुम्हाला असंच कंटिन्यू करते, आणि नक्की पुढचा व्हिडिओ पण पाहायला विसरू नका याच्यानंतरचा. तर तो आमचा पूर्ण फ्लाईटची जर्नी असणार आहे. फर्स्ट टाईम आमची मुंबई टू दिल्ली फ्लाईटची जर्नी होते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. त्याच्यानंतर फ्लाईटचा प्रवासाचा जो असणार आहे तो ह्याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला येईल. तर आता इथं बघा बस थांबलेली आहे नाश्त्यासाठी. तर थांबल्या थांबल्या आम्ही लगेच उतरलो आणि मग गरम गरम काय दिसते वगैरे बघितलं तर ग भरपूर गर्दी होती. सगळ्या गाड्या इथेच थांबतात ना एस टी महामंडळाच्या. तर इकडे एक हॉटेल होतं आणि त्या शेजारी एक हॉटेल होतं. त्यानंतर ना जेवण वगैरे केलं. त्यानंतर आम्ही पोहोचलो आता इथं मुंबईला येऊन. तर इथल्या इथंच भरपूर असं ट्रॅफिक पण लागलं होतं आम्हाला, पण बरं झालं बसने लवकर आलो, नाही तर ट्रेनचे जर वाट बघत थांबलो असतो तर ती गाडी तर लेटच होती पाच तास आणि त्याच्यानंतर मग उशीर पण झाला असता आम्हाला. तर येऊन पोचलो आणि ते तिकीट पण कॅन्सल झाले नाहीत, कारण कन्फर्म तिकीट होते आणि चार्ट पण त्याचा प्रिपेअर झालेला होता, त्याच्यामुळे ते कॅन्सलच झाले नाहीत तिकीट. तसेच दोन हजार गेले आमचे. त्यावेळेस वाटत होतं की देवच परीक्षा घेतोय, किती संकट येत होती तरी आम्ही त्याच्यातून वाट काढून कसं तरी चालतच होतो. तर आता आलोय आम्ही दादर बस स्टँडच्या इथं. तर छान असं दादरचं ते बस स्टँड जे आहे तर ते ब्रिजच्या खालीच असं केलेले. तर छान वाटलं. मग उतरलं वगैरे आणि थोडंसं फ्रेश वगैरे झालं तिथं. त्याच्यानंतर मग टॅक्सी टॅक्सीने ना आम्ही चाललो एअरपोर्टच्या दिशेने. तर आता मी या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्याच्यानंतरचा ब्लॉग जो असेल तो एअर एअरपोर्टवरचा असेल. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.